हाय, हॅलो आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर माझी आता सकाळची पूजा वगैरे व्यवस्थित झाली. आज मी पटापट सगळं आवरलं आहे, कारण की मला तुम्हाला आज एक रे रेसिपी, आणखीन एक एक रेसिपी दाखवायची आहे, म्हणून मी आज पटापट सगळं आवरून घेतले आणि आता थोड्याच वेळात मी रेसिपीला सुरुवात करणार आहे. तर आजची रेसिपी काय आहे त्या सगळ्या सांगण्याआधी तुम्ही सगळे कसे आहात? मस्त आहात ना? मजेत आहात ना? तर मजेतच राहा. आणि तुम्हा सगळ्यांना सर्वप्रथम हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय शंकर. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर काय आहे आज, काय दाखवणार आहे, तर दिवाळी फराळ विशेष नाही का आपले ब्लॉग चाललेत सगळे, म्हणून आज तुमच्यासमोर मी घेऊन येणार आहे खास खसखशीत अशी खमंग मस्तपैकी गोड गोड शंकरपाळीची रेसिपी. तर ही शंकरपाळीची रेसिपी आहे ना, मला शिकवली आमच्या फा म्हणजे माझं लग्न झालं होतं ना नवीन नवीन, तेव्हा ते खालती ब भटकाकू म्हणून आमच्या शेजारी होत्या, त्यांनी खरं तर ही रव्या आपली शंकरपाळ्याची रेसिपी मला त्यांनीच शिकवली. मला त्यांनी रव्याचे पाकातले लाडू शिक सुद्धा शिकवले, ते तुमच्याबरोबर मी शेअर केले कसे करायचे आहे ते. तर आज त्यांनीच शिकवलेली मी आज शंकरपाळीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ती खूप छान छान फराळ करायच्या, पुरणपोळ्याही छान करायच्या भटकाकू, आज त्यांची खूप आठवण येते. असो, तर चला आता आपण वेळ न घालवता पटापट आपल्या रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी करता करता पण गप्पा पण मारूया आपण भरपूर साऱ्या, ठीक आहे. तर चला आता मी तुम्हाला ना सगळं काही साहित्य दाखवणार आहे, काय काय शंकरपाळीसाठी साहित्य लागणार आहे ते. तर आता आपण बघणार आहोत मी काय काय साहित्य घेतलंय ते तुम्हाला मी इथे दाखवते आहे. तर मी इथे हा मैदा एक किलो घेतलाय, त्याच्यानंतर एक वाटी हे मी तूप घेतलेलं आहे. मी ही जी वाटी घेतली ना, ह्या एका ह्याच वाटीने मी सगळं प्रमाण घेणार आहे. मै आता ही एक वाटी तूप आहे, ते आपण ह्याच्यामध्ये एका बाउलमध्ये दुसऱ्या ह्याच्यामध्ये काढूया, म्हणजे मला तुम्हाला व्यवस्थित सांगता येईल. आणि तूप आहे ना असं व्यवस्थित घट्ट नसायला पाहिजे, इतकं इतपत पातळ पाहिजे तूप, बरं का, घट्ट तूप नाही घ्यायचं. हां, हे एक वाटी तूप, ह्याच वाटीच्या प्रमाणात साखर घेतलेली आहे, दोन वाट्या साखर, एक वाटी दूध, अर्धी वाटी रवा आणि वेलची जायफळची पूड घेतलेली आहे, ठीक आहे. तर तुम्हाला आता मी पुन्हा एकदा सांगते, ह्याच वाटीने मी हे सगळं प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी तूप, एक वाटी दूध ए आणि दोन वाट्या साखर आणि अर्धी वाटी रवा, ठीक आहे. आणि आता हे सगळं आणि आपली वेलची पावडर. आता हे तुम्हाला मी सगळं दाखवलं की नाही, तर चला आता मी काय काय प्रोसेस करणार आहे, आता कसं करणार आहे ते तुम्हाला मी दाखवते, ठीक आहे. चला आता मी तुम्हाला जे जे सगळं साहित्य दाखवले ते सगळं या वाटीच्या प्रमाणात दाखवलेलं आहे. तर तुम्हाला समजलाच असेल. तर आता आपण फटाफट काय करूया, पटकन आपण आता बनवायला चालू करूया. आता मी काय काय करते आहे ते तुम्हाला दाखवते. तरी पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, याच वाटीने मी एक वाटी दूध, एक वाटी तूप, दोन वाट्या साखर, हळू सांगते बघा, पुन्हा ऐका, एक वाटी तूप, एक वाटी दूध आणि दोन वाट्या साखर आणि अर्धी वाटी रवा आणि आपली वेलची पूड, हे सगळं मी घेतलेलं आहे. आणि मैदा मी जवळजवळ एक किलो घेतलेला आहे. आता कसं करायचं त्यासाठी आपण सुरुवात करूया. चला तर चला, आता मी हे टोप ठेवलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम घालणार आहोत, आपण हे एक वाटी दूध घेतले ना ते घालायचं. बरोबर एक वाटी दूध घेतलेलं आहे मी. आणि आता ही साखर घालायची, ही साखर आपण सगळी घालायची याच्यामध्ये. आपल्याला एवढी साखर लागणार आहे. ठीक आहे. आता काय करायचं, ही साखर आहे ना ह्याच्या या दुधामध्ये पूर्ण मेल्ट झाली पाहिजे. गॅस चालू ठेवलेला आहे मी आणि गरमच दूध घेतलं होतं. तर ही साखर पूर्णपणे ह्याच्यामध्ये मेल्ट झाली पाहिजे, व्यवस्थित अशी छान मेल्ट झाली पाहिजे. साखर जास्त यासाठी एक वाटी घेतली कारण की आजकाल ना साखर म्हणजे एवढी गोड नसते पाहिजे तशी, म्हणून मी दोन वाट्या साखर घेतली, पण ह्याचं प्रमाणच आहे ते दोन वाट्या साखर. ठीक आहे. आता ही साखर आपण पूर्णपणे या दुधामध्ये ना मेल्ट करून घ्यायची, ती छान मेल्ट झाली पाहिजे. आता आपली साखर ना विरघळलीच आहे बघा, असं हलवत राहायचं म्हणजे ती साखर पूर्ण मेल्ट होऊन जाते, विरघळली पाहिजे पूर्णपणे साखर. ठीक आहे. ही बघा आता पूर्ण साखर आपली विरघळलेली आहे, दुधामध्ये अगदी मस्त मिक्स झालेली आहे. आता या स्टेजला काय करायचं, गॅस करायचा एकदम बारीक, एकदम बारीक करायचा. आणि आता हे आपण तूप घेतलेलं आहे ना, एक वाटी तूप घेतलेलं आहे ना, ते ह्याच्यात द्यायचं घालून. बरोबर एक वाटी तूप लागतंच लागतं, एक वाटीच्या वर घ्यायचं नाही तूप, नाही तर मग त्या फसफसतात. आता हे दूध मस्त, आता आपण गॅस करूया बंद. उकाळा घ्यायचा नाही, म्हणजे उकाळा घेतला तुम्ही तरी चालतं, पण ना काय हे हे हलव हलवत राहायचं असं. आता मी गॅस केलेला आहे ऑफ. आता आपलं हे मस्त मिश्रण, आपलं दुधाचं, तुपाचं आणि साखरेचं मिश्रण मस्तपैकी छान असं तयार झालेलं आहे. ठीक आहे.
हे बघा व्यवस्थित तयार झालं. आता आपण काय करायचं, ह्याला ना थंड होऊन द्यायचं आणि थंड झाल्याशिवाय आपण काय हे ह्याच्यामध्ये पीठ घालून मिसळायचं नाही. आता मी हे जेवढं सारण केलेलं, हे मिश्रण केलेलं आहे ना दुधाचं, एवढ्या या एवढ्या ह्याच्यामध्ये जेवढं पीठ भिजणार, आता मी एक किलो पीठ घेतलंय की नाही, मैदा घेतलाय ना एक किलो, जेवढा ह्याच्यामध्ये मैदा भिजणार ना तेवढा आपण त्याच्यामध्ये भिजवायचा. पण मैदा एकदम पण घट्ट नाही भिजवायचा, साधारण भिजवायचा, असा एकदम असं आपण पुरीसाठी वगैरे कसं करतो, जाड जाड आपण गव्हाचं पीठ म-, मळतो तसाच, एकदम पण पातळ नाही एकदम पण घट्ट नाही, असा मैदा एवढ्या दुधामध्ये जेवढा भिजेल तेवढा रव आपण मैदा ह्याच्यामध्ये भिजवायचा. ठीक आहे, चला तर आता हे थंड होऊ दे. थंड झाल्यावर मी तुम्हाला पीठ मिक्स करताना दाखवते. ठीक आहे, तर ना आता आपण काय करूया, हे मी पीठ घेतलेलं आहे ते मी अर्धा अर्धा किलोचे दोन पाकिट दाखवले होते ना, त्यातलं एक पाकिट टाकले आणि अजून हे एवढं मी थोडंसं बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता सा-, त्या मिश्रणामध्ये किती पीठ भिजणार आपलं त्याच्यावर आहे ना म्हणून. आणि हा रवा काय करूया आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. सगळा रवा टाकायचा. रवा ऑप्शनल आहे, तुम्ही टाका नाही तर नका टाकू, पण रवा टाकला ना का जरा छान असे खुसखुशीत मस्त आणि अगदी टेस्टला पण छान लागतं आणि शंकरपाळीचं ना टेक्स्चर खूप छान येतं. आता रवा आपण ह्याच्यामध्ये सगळा मिक्स करून घेतलेला आहे. आता रवा मिक्स केला मी याच्यामध्ये, बघितलात ना तुम्ही. आता ना थोडंसं आपल्याला ना चिमूट असं जर असं मीठ घालायचं आहे, कसं गोड पदार्थ असला तरी त्याला कसं असं गोड थोडंसं मीठ तरी पाहिजे, त्याशिवाय मिठाशिवाय त्याला काही चव येत नाही. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये, जास्त नाही, थोडंसं मीठ घातलंय मी. जवळजवळ ना हा एक अर्धा अर्धा स्पून घ्या, अर्धा टेबल स्पून मीठ घा-, मीठ घातले. आता ते मीठ सगळं ह्याच्यामध्ये ना मिक्स करायचं चांगलं. आणि आता आपलं सारण आहे ना ते थंड होतंय म्हणून मी थांबलेली आहे. ते थंड झालं ना का आपण ह्याच्यात घालून घेऊया. आणि त्या सारणात आपल्याला वेलची पण घालायची राहिली आहे, ती वेलची पण घालायची. आता ह्याच्यामध्ये ना मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आपलं हे मिश्रण आहे ना हे एकदम व्यवस्थित असं छान गार झालेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी बघा किती छान झालेली आहे, व्यवस्थित अगदी ना असं माव्यासारखं झालेलं आहे, एकदम सुंदर असं झालेलं आहे. आता मी हो थोडासा मैदा ठेवला होता ना तो पण मी ह्याच्यामध्ये मिक्स करून टाकलेला आहे. आता काय करूया, पहिले ना आपण इथे ह्याच्यामध्ये वेलची घालून घेऊया. हं? आता मी वेलची घालते. वेलची किती घालायची, वेलची अंदाजे घाला तुमच्या, चालेल. मी इथे दोन तीन चमचे घातले.
आणखीन थोडी घालते, आणखीन एक चमचा, म्हणजे एकूण टोटल चार चमचे वेलची घातलेली आहे मी इथे. ही वेलची ना सगळी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. वेलचीनी कशी छान अशी चव येते की नाही, म्हणून वेलची घालायची याच्यामध्ये. आता बघा हे थंड झालेलंच आहे, तसं कोमट आहे एकदम, एकदम गार नाही झाले, कोमट झालेलं आहे. आता बघा छान असा मस्त वेलची जायफळचा इतका छान सुगंध येतोय ना, सुंदर. आणि मी काय केलंय, अगदीच जर घट्ट झालं ना पीठ, इथे त्यासाठी दूध घेऊन ठेवलेलं आहे वाटीमध्ये, कोमट दूध. आता पटापट आपण काय करूया, हे सारण आहे ना तर ह्याच्यामध्ये घालूया आणि मळून घेऊया. ठीक आहे, दाखवते मी तुम्हाला. अगदी प-, सगळं ओतायचं नाही, थोडं थोडं असं घालायचं त्याच्यामध्ये व्यवस्थित. बघा एवढं घातलं मी. आता हे चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. घट्ट वाटलं शेवटी तर दुधाने आपण पुन्हा मळू शकतो. पातळ झालं तरी काय करायचं मग, थोडासा मैदा वरतून घालू शकतो, पण थोडंसं मीठ पण घालायचं मग. हे बघा असं झालंय ते. आता असा गोळा बऱ्यापैकी गोळा होतोय. हां, आता पुन्हा घालूया. हे जरासं साईडला करूया आणि बाकीचं घेऊया. तर थोडं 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 करून घालायचं, म्हणजे कसं ते पण आपल्याला ना मिश्रण जास्त व्हायला नको. आता ह्या हा मी ना बरोबर एक किलो मैदा घेतलेला आहे बरं का, बरोबर एक किलो मैदा आहे हा. हे बघा छान व्यवस्थित होतंय. आपल्याला जर वाटलं हे सुकं झालंय, गोळा होत नाहीये, तर तुम्ही याच्यावर थोडासा दुधाचा असा हे मा-, हात मारू शकता. दूध दूध टाकून पुन्हा हे करायचं असं थोडं थोडं, अजून एवढं आहे माझ्याकडे. हे बघा हे सगळं असं ना मिक्स करून घ्यायचं सगळं ना, ते तूप वगैरे आहे ना सगळीकडे असं सगळ्या पिठाला ना व्यवस्थित तूप लागलं पाहिजे एकदम. आता हे बाकीचं आहे ना हे पण घालून घेऊया. आता मी हे सगळंच ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे, अगदी व्यवस्थित असं घेतलेलं आहे काढून. आता हे सगळं पीठ पुन्हा ह्याच्यामध्ये आपण, म्हणजे जेवढं मी आपलं वाटीचं केलं होतं ना तेवढं सगळं मी ह्याच्यात घातलेलं आहे. बघा बरोबर एक किलो पीठ झालेलं आहे. असं ना सगळं असं ते व्यवस्थित असं सगळीकडे ना अगदी मैद्याला सगळीकडे ते तुपाचं मिश्रण, दुधाचं मिश्रण आपण बनवलंय ना ते सगळं असं लागलं पाहिजे.
तर आपण ना असं असं गोळा करायचा, थोडं थोडं पिठाचा गोळा करा, त्याचा बरोबर गोळा होतोय, म्हणजे आपलं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जरा सैल हवं असेल तर तुम्ही दूध वापरू शकता. हे बघा होतंय, बरोबर होतंय. तर आता मी हे पटकन मळून घेते. हे बघा किती छान व्यवस्थित असा मस्त गोळा झालाय, एकदम परफेक्ट गोळा झालेला आहे त्याचा. चांगलं असं व्यवस्थित ना मळून घ्यायचं. मी जरासा असा दुधाचा हात घेतला होता त्याला लावायला, अगदी किंचित दूध घेतलं होतं, हाताला फक्त लावलं. एकदम व्यवस्थित पीठ सैल झालेलं आहे, एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही, परफेक्ट पीठ झालेलं आहे आपलं. आता हे काय करणार मी, थोडा वेळ ना मुरवत ठेवणार ह्या पिठाला आणि मग शंकरपाळ्या पाडायला घेणार आहे. किती छान मळलं गेलेलं आहे बघा. आणि शंकरपाळ्या करताना आपण ना आता हे पीठ ठेवलं ना आपण का ते थोडंसं कडक होईल, तर एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही का का कडक झालं म्हणून. कडक झालं असेल तर परत दुधाचा हात घ्यायचा आणि चांगलं व्यवस्थित असं मळून घ्यायचं. तर आता हे सगळं माझं पीठ मळून झालेलं आहे, व्यवस्थित आहे, एकदम घट्ट नाही एकदम पातळ नाही, एकदम परफेक्ट. आपण चपातीच्या पिठाचं पीठ असतं ना त्या प्रमाणात कन्सिस्टन्सी आहे. थोडंसं घट्ट केलं आहे मी चपातीच्या पट पिठापेक्षा. चला तर आता मी हे ठेवते थोडा वेळ दहा मिनटं आणि मग दाखवते शंकरपाळ्या करताना, ठीक आहे. तर आता पीठ मुरवून ठेवलं होतं ना, तर ते दहा मिनटं झालेली आहेत बरोबर. आणि आता मी या त्या पिठाचे ना असे पाच गोळे केलेले आहेत. हे बघा एवढ्या साईजचे पाच गोळे केलेले आहेत. तर आता मी पटापट हे लाटून घेते. पहिले एका गोळ्याचे करून बघणार मी कशा होत आहेत, तुटत नाही म्हणजे अशा सुटत नाही आहेत ना त्या व्यवस्थित हे करून. तर आपण हे आता पाय दुसरे चार गोळे आहेत ना ते ठेवायचे झाकून आणि आता हे लाटायला घेऊया. आता हा जुन्या पद्धतीचा आहे, पितळेचा आहे बघा, आमच्या सासूबाईंचा आहे, आमच्या आईंचा, जुन्या ह्याचा आहे. तर ह्याच्याने मी शंकरपाळ्या करणार आहे. हा गोळा असा छान व्यवस्थित झालेला आहे एकदम. आपण हे ना पुन्हा मळून घ्यायचं हवं असेल तर, सॉफ्ट आहे ते, एवढं काय जोर द्यायला नाही लागत आहे मळायला. आता असा गोळा केला की नाही आपण, तर आता तो थोडासा लाटून घेऊया. तुम्हाला खूप जर असे छान असे खुसखुशीत आणि खूप लेयर्सवाली शंकरपाळी पाहिजे असेल ना तर काय करायचं ते मी दाखवते बघा आता तुम्हाला. आता ही एवढी पोळी लाटून घेतली ना आपण याची, तर काय करायचं, हे इथून फोल्ड मारायचं, इथून फोल्ड मारायचं, पुन्हा एक इथून फोल्ड मारायचा आणि एक इथून फोल्ड मारायचा, असा चारही ठिकाणून फोल्ड मारायचा. ठीक आहे, म्हणजे त्याला ना अजून खूप लेयर्स येतात. तर बघा आता आपण पटापट लाटून घेऊया. आणि ना एकदम पातळ नाही लाटायची बरं का, बघा अजिबात चिरत नाहीये साईडनी, व्यवस्थित होतंय. कसं दाखवते बघा मी, किती जाड लाटायची ना ते दाखवते. एकदम पण जाड नाही, एकदम पण पातळ नाही, अगदी मीडियम साईज लाटायची. हे बघा, तुम्हाला जर अशा एकदम कडक हव्या असतील ना, म्हणजे थोड्याशा, मग तुम्ही पातळ करू शकता. आता ही मी एवढी लाटलेली आहे, आता तुम्हाला मी कटिंग करून दाखवते किती जाड आहे ती. हां, काही काही लोक ना ह्याच्यानी करतात सुरीनी, पण काय शंकरपाळ्या आहेत ना त्या कशा सुरीपेक्षा अशा छान दिसतात. सुरीनी कसं प्लेन येतं, ह्याच्यानी बघा किती छान मस्त अशी डिझाईन येते की नाही. म्हणून ही चक्री आहे ना आमच्या आईंची आहे, फार वर्ष झाली तिला. मी काय केलंय, हे एकदम पण पातळ नाही, एकदम पण हे नाही लाय केले, हे जरा साईडचं काढून घेऊया. आणि हे मी ना चौकोनी न करता, आयताकृती न करता शंभर अशा शंकरपाळ्या आपण च्या आकाराच्याच करायच्या. तर तुम्हाला मोठ्या पाहिजे तर तुम्ही मोठ्या करा, ठीक आहे. हे बघा, तुमची मर्जी, तुम्हाला कि-, कुठ किती साईजच्या हव्यात. आता तुम्हाला मी जाडी दाखवते त्याची किती जाड आहे ते. हा बघा, एवढ्या जाड आहेत. ह्याच्यापेक्षाही जाड तुम्ही ठेवू शकता जर तुम्हाला अजून जाड हव्या असतील तर, पण मी एवढ्या ठेवलेल्या आहेत. ठीक आहे, आता मी पटापट ह्या कट करून घेते आणि तेलात तळताना दाखवते. तर तेल आहे ना व्यवस्थित असं तापलेलं आहे बघा. आता आपण ना मी तुम्हाला दाखवते बघा, एक शंकरपाळी टाकली, एकदम व्यवस्थित तापलेलं आहे तेल. आता आपण पटापट सगळ्या शंकरपाळ्या टाकून घेऊया. ठीक आहे, गॅस थोडासा मीडियम करायचा, एकदम फास्ट ठेवायचा नाही. आणि शंकरपाळ्या टाकल्या ना की लगेच त्याला हलवायचं नाही, दोन मिनिटं त्यांना होऊन द्यायचं, नाहीतर त्या खळून जातात. म्हणून दोन मिनिटं थोडं थांबायचं आपण शंकरपाळ्या टाकल्यावर. अगदी जास्त पण टाकायचं नाही, कसं त्याला फुलायला जरा चान्स भेटला पाहिजे ना कढईमध्ये, म्हणून.
तर हे बघा, त्या व्यवस्थित त्या होत आहेत. त्या जरा थोड्या अजून होऊ देत, मग आपण त्याला हलवूया. हे बघा, आता अलगद असा अगदी खालून ना असं जास्त जोरात हलवायच्या नाही. शंकरपाळ्या कशा नाजूक असतात ना, म्हणून जोरात हलवायच्या नाही, अगदी अलगद हलवायच्या. हे बघा, गॅस अगदी मीडियम ठेवायचा, फुल गॅस ठेवायचा नाही, कारण मग त्या वरतून होणार आतून होणार नाहीत, म्हणून अगदी मीडियम फ्लेमवर ठेवायच्या. आता मी ही एक बॅच टाकलेली आहे, तर ही चांगली फ्राय कर करून हे बघा, आता मी आता ह्याच्यामध्ये दुसरी बॅच टाकलेली आहे. गॅस थोडासा फुल केलेला आहे, एकदम फुल केलेला नाही. आता ह्याच्यात टाकली आहे ना, आता लगेच हे घालायचं नाही. आता मी तुम्हाला शंकरपाळ्या दाखवते. या बघा किती छान कलर आलेला आहे. आता त्या गरम आहेत ना, मग नंतर फोडून दाखवते तुम्हाला. हा, अजून माझं एकीकडे जेवण पण होतंय, सगळंच चालू आहे. आता हे अलगद हलवायचं. चला, अशाच मी सगळ्या शंकरपाळ्या करून घेते. झाल्या की तुमच्यासमोर दाखवते कशा झाल्यात त्या, क्रिस्पी झाल्यात की कशा झाल्यात. ठीक आहे, पण अगदी स्लो फ्लेमवर तळा बरं का. आता मी ना हा जवळजवळ तिसरा गोळा लाटलेला आहे. तर बघा, पाच गोळे झाले होते, त्यातले माझे एका गोळ्याच्या तळून झालेले आहेत आणि ह्या आता तिसरा गोळ्याचे हे दोन, हा दुसरा गोळा, हा आता हा तिसरा गोळा लाटून करून घेतलेले आहेत. अजून दोन गोळे बाकी आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते ह्याची. हे बघा शंकरपाळीचा आकार बघा. शंकरपाळी म्हटली का शंकरपाळ्यासारखीच आकार आला पाहिजे. शंकरपाळी तो बरोबर असा आकार आला पाहिजे. आणि जाडी बघा, एवढी जाड ठेवलेली आहे मी. तर चला आता हे आपण मी तळून घेते पटापट. तर अजून माझं तळणं चालूच आहे शंकरपाळ्या. बघा आता माझा फक्त आता लास्टचा एक दोन गोळे राहिलेले आहेत हार्डली करायचे, कारण की ना मी खूप स्लो गॅसवर फ्राय करतेय शंकरपाळ्या म्हणून. हा बघा, आता मी हे पण थोड्याशाच आता ह्या थोड्याशा राहिलेल्या आहेत, आता ह्या पण पटापट तळून घेते. एकदम स्लो गॅसवर तळलं ना की खूप छान होतात, आतून आतून मेन व्यवस्थित तळल्या जातात त्या, म्हणून त्या स्लो गॅसवरच करायच्या. भले मला किती उशीर झाला ना तरी मी स्लो गॅसवरच तळणार. मला सगळ्या गोष्टी अगदी परफेक्ट लागतात म्हणून. कलर पण ना शंकरपाळ्यांना खूप छान आलाय बरं का, मस्त.
थोड्याच वेळात आता मी दाखवणार आहे तुम्हाला. तर आता माझ्या सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. ह्या बघा, आता ही लास्ट बॅच मी काढलेली आहे. किती छान झाल्यात ना, इतक्या खुसखुशीत झाल्यात शंकरपाळ्या. कलर पण एकदम मस्त आलाय बरं का त्याला. आता तुम्हाला मी ह्या काढते आणि ह्या शंकरपाळ्या काढून झाल्या ना का मग मी तुम्हाला दाखवते कशा झाल्यात, कसा कलर झालाय, टेस्ट कशी झाली आहे. टेस्ट तर करून झाली आहे, खूप छान झाली, एकदम मस्त टेस्ट झाली. आता ह्या करून झालेल्या आहेत माझ्या सगळ्या शंकरपाळ्या. आता दाखवते मी तुम्हाला. टोप भरून झाल्यात पण मी या डिशमध्ये काढल्यात तुम्हाला दाखवायसाठी. ह्या बघा किती छान झाल्यात की नाही शंकरपाळ्या बघा, आणि एकदम टेस्ट भारी झाली आहे. खाऊन दाखवते बघा. हम्म लेयर्स बघा किती छान लेयर्स आलेले आहेत त्याला, एकदम छान अशा झालेल्या आहेत. असे तोडून पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा किती खुसखुशीत झालेली आहे की नाही शंकरपाळी, मस्त अशी खुसखुशीत झाली आहे. कलर बघा किती छान आलेला आहे. एक आता माझ्या सगळ्या झालेल्या आहेत तळून. टेस्टला पण खूप छान झाले, खुसखुशीत झाल्या आहेत, एकदम नरम पडलेल्या नाही आहेत. तर मी जे प्रमाण दाखवलं त्याच प्रमाणात तुम्ही पण ट्राय करा. जसं वाटीचं प्रमाण दाखवलं त्या त्या वाटीमध्ये मी पूर्ण एक किलो मैदा माझा संपूर्ण भिजला भिजवला मी तो मैदा, त्याच्यामध्ये भरपूर शंकरपाळ्या झाल्या. जे प्रमाण दाखवले त्याच प्रमाणात घेऊन तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा का कशा झाल्यात तुमच्या पण शंकरपाळ्या. चला तर मग आता आपण दुसरी रेसिपी घेऊन पुन्हा लवकरच येऊ. आज आज शंकरपाळ्या माझ्या झालेल्या आहेत बनवून, तर दुसऱ्या रेसिपीसाठी दुसरा व्हिडिओ घेऊन येणारच आहे लवकर. तोपर्यंत सगळ्यांना हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय शंकर.